अम्दार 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 या राज्यामध्ये एक अतिशय विकृत आणि फार विचित्र अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे झाली आहे पाहिलं तर आमदार अमोल मेटकरी जे आदित्यदा पवारांचे गटाचे जे आमदार आहेत त्यांच्यावर झालेला हल्ला या हल्ल्याचं देखील समर्थन करता येणार नाही त्यानंतर राज ठाकरेंच्या गाडीवर त्या ठिकाणी सुपारी आ, सुपारी ओतण्याचं जे काम झालं त्याचं देखील समर्थन करता येणार नाही आणि त्याचबरोबर माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या गाडीवर ज्या पद्धतीनं नारळ फेकणं वगैरे इतर वस्तू फेकणं झालं याचा तर निषेध करावा तेवढा थोडा आहे म्हणजे ह्या दोघांचा जर विचार केला तर जेमतेम गाड्यांना इजा पोचावी एवढाच एकंदरीत तो प्रकार दिसतोय परंतु इथं तर आपल्या माणसांना देखील इजा पोचावी अशा पद्धतीचा जीव घेणा हल्ला हा ठाण्यामध्ये करण्याचा प्रयत्न झाला आणि म्हणून आता सगळ्याच पक्षाच्या लोकांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे की आपण कोणावर बोललं तर मात्र आपल्याला परवानगी आहे आपल्याला सगळं बोलण्याचं लायसन्स दिलेलं ला आहे आणि आपल्याबद्दल कुणी काही बोलायचं नाही असं करून चालणार नाही जर आपल्याला बोलण्याचा अधिकार असेल तर शेवटी सहन करण्याची क्षमता सुद्धा आपल्यामध्ये असली पाहिजे आणि म्हणून आता सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी ही विचार करण्याची वेळ आली आहे की झालं ते बस झालं असंच जर होत राहिलं तर शेवटी कोणालाही कुठेही फिरणं कठीण जाईल त्यामुळं ह्या गोष्टी आता इथेच थांबाव्या आणि थांबवल्या जातात